अर्जुनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या गावी वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या शाखेचे उद्घाटन पार पडले. शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सदर उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी तालुका उपाध्यक्ष गजानन धनवडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. तालुका महासचिव विश्वास शिंगे, तालुका सचिव सुनील भोसले यांच्या हस्ते पुष्पहार घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यावेळी ते म्हणाले की येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी तालुक्यातील प्रत्येक गावातील शाखा बांधणी पूर्ण करून घेण्याची तयारी सुरू आहे. सोबत बूथ बांधणी देखील चालू असून प्रत्येक पदाधिकारी या कामासाठी मेहनत करत असून वंचित बहुजन आघाडी हा पक्ष प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचे काम तालुका पदाधिकारी करत आहेत. आतापर्यंत अर्जुनवाडची शाखा धरून ही तालुक्यातील 38वी शाखा बांधणी पूर्ण झाली आहे. यावेळी तालुका महासचिव किरण कांबळे, तालुका संघटक गौतम कांबळे, तालुका सल्लागार अजित कांबळे, तालुका संघटक निखिल कांबळे, तालुका कोषाध्यक्ष बिरी कांबळे यांच्यासह अर्जुनवाड गावचे वंचित आघाडीचे कार्यकर्ते मधुकर कांबळे तसेच शाखेचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.